ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज विशेष म्हणजे आज लग्नाची तारीख आहे, म्हणजे आज विवाह, बऱ्याच मंडळीचे विवाह आहेत. आज आपल्याकडे एक मॅसेज आलेला आहे. महेश पूजा यांचा आज विवाह आहे. तर माझ्याकडून त्यांना लग्नाकरिता खूप खूप आशीर्वाद. त्यांच्या विवाह समारंभ चांगल्या रीतीने पार पडावा. त्यांचं वैवाहिक जीवन सुखी, समाधानी आणि आनंदाचं जावो, अशी मी ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना करतो. आणि इथूनच दोघांनाही आशीर्वाद देतो. त्यानंतर आपल्याकडे आज कुमारी अमृता चव्हाण हिचा पण म्हणजे हिचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त ओंकारेश्वरस अभिषेक पूजा करण्यात आली आणि तिच्यासाठी प्रार्थना करण्यात आली की तिला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं. प्रथम आरोग्यावर फार मी भर देतो. तुमचं आरोग्य चांगलं असेल तर सर्व काही व्यवस्थित होतं असं माझं मत आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनाच मी आरोग्य लाभावं असं मी प्रार्थना करत असतो. तर तिच्यासाठी आरोग्य लाभावं अशी प्रार्थना केली आणि तिला जी काही मनामध्ये इच्छा आहे, तिच्या कुठल्या अडीअडचणी असतील काय, त्या दूर व्हाव्यात आणि तिनं सतत आनंदी समाधानी राहावं असं मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. त्यानंतर अजून एक आहे, वीर <coughs> रणजित पाटील याचा पण आज वाढदिवस आहे बाळाचा. त्याला खूप शुभेच्छा. आज इतरांचे ज्यांचे ज्यांचे आज काही वाढदिवस असतील त्यांना माझ्याकडून खूप शुभेच्छा. विवाह तारीख त्यांनी आशीर्वाद दिलेलाच आहे आणि ज्यांचे काही माझ्याकडे मॅसेज मिळाले नाहीत त्यांना पण मी आशीर्वाद देतो.
लग्ना संदर्भात ज्यांचे मेसेज जरी माझ्याकडे पोहोचले असते, आज लग्न आहे तुमचं, तर माझ्याकडून तुम्हाला खूप खूप आशीर्वाद, शुभेच्छा. आणि ज्यांचे वाढदिवस आहेत त्यांना पण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन हा कार्यक्रम इथेच थांबवतो. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.